आजकाल आपण ऑनलाईन शॉपिंग करतो आणि एक ऑप्शन हमखास दिसतो, Buy Now, Pay Later. ऐकायला किती सोपं आणि आकर्षक वाटतं, नाही का? पण वस्तू लगेच मिळवायची आणि पैसे नंतर द्यायचे, या सोप्या दिसणाऱ्या पर्यायामागे खरंच काही धोका लपलाय का? चला, आज आपण हेच समजून घेऊया. आणि हीच ती जादू आहे. आज खरेदी करा, पुढच्या महिन्यात पैसे द्या, हे वाक्य ऐकलं की हवी असलेली वस्तू लगेच आपल्या हातात येते आणि पैसे देण्याची चिंता ती तात्पुरती का होईना पण दूर होते. आणि याचमुळे Buy Now, Pay Later म्हणजे B N P L इतकं लोकप्रिय झालंय. तर सुरुवात इथून करूया की ही ऑफर खरं तर दिसते कुठे कुठे, म्हणजे किती सहजपणे आपल्यासमोर येते. विचार करा, आपण ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर काहीतरी खरेदी करतोय किंवा समजा झोमॅटोवरून जेवण ऑर्डर करतोय. पेमेंट करायला जातो आणि तिथे हा पे लेटरचा पर्याय हमखास दिसतो. म्हणजे हे इतकं कॉमन झालंय की आता आपल्या ऑनलाईन शॉपिंगच्या सवयीचाच एक भाग बनून गेलंय. पण मग प्रश्न येतो की ही आकर्षक ऑफर, हे B N P L म्हणजे नेमकं आहे तरी काय? चला, जरा याच्या मुळाशी जाऊया. सोप्या भाषेत सांगायचं तर B N P L म्हणजे एक प्रकारचं शॉर्ट टर्म लोन, म्हणजे कमी कालावधीसाठीचं कर्ज. यात होतं काय की वस्तू आता विकत घ्यायची आणि पैसे नंतर हप्त्यांमध्ये फेडायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे नेहमी विनाव्याजी किंवा झिरो इंटरेस्ट कर्ज म्हणून आपल्यासमोर येतं, कारण या कंपन्यांचा खरा नफा व्याजापेक्षा व्यापाऱ्यांकडून मिळणाऱ्या कमिशनवर आणि जे लोक हप्ते चुकवतात त्यांच्याकडून मिळणाऱ्या लेट फीवर जास्त अवलंबून असतो. आणि इथेच खरा सायकोलॉजिकल खेळ आहे. बघा, एका बाजूला क्रेडिट कार्ड आहे जिथे व्याज हा शब्द दिसतो आणि दुसऱ्या बाजूला आहे B N P L, जे विना व्याजी असल्याचा दावा करतं. तो शून्य व्याज हा शब्द आहे ना, तो ऐकल्यावर असं वाटतं की वस्तू जवळजवळ फुकटच मिळतीये आणि मग आपण अनेकदा गरज नसतानाही खरेदी करून टाकतो. खरंच व्याज भरायची कटकट नसेल तर कोणाला नाही आवडणार? पण गोष्ट इथेच बदलते. आता आपण या नाण्याची दुसरी बाजू पाहूया, म्हणजे यातले छुपे धोके आणि त्याचे परिणाम. बरं, विना व्याजी ऐकायला तर खूपच छान वाटतं, पण म्हणतात ना, प्रत्येक गोष्टीला एक दुसरी बाजू असतेच. मग या सोप्या दिसणाऱ्या पर्यायात असा कोणता मोठा धोका लपलाय? काय वाटतं? आणि उत्तर अगदी सरळ आहे. हे विनाव्याजी असणं आणि बाकीचे सगळे फायदे फक्त आणि फक्त एका गोष्टीनं टिकून आहेत, ती म्हणजे हफ्ते अगदी वेळेवर भरणं. समजा एक जरी हप्ता चुकला तर काय होतं? सगळ्यात आधी एक जबरदस्त लेट फी म्हणजे विलंब शुल्क लागतं. मग त्यावर चक्रवाढ व्याज सुरू होतं आणि मग ती छोटी रक्कम पाहता पाहता कधी मोठी होऊन जाते हे कळतही नाही. आणि या सगळ्याचा सगळ्यात मोठा आणि गंभीर परिणाम होतो तो म्हणजे आपल्या क्रेडिट स्कोअरवर. एकदा का हा स्कोअर कमी झाला की भविष्यात मोठं कर्ज, म्हणजे घरासाठी किंवा गाडीसाठी कर्ज मिळवणं खूप अवघड होऊन बसतं.
हे वाक्य बघा, परिस्थिती अगदी अचूकपणे स्पष्ट करतंय. बी एन पी एल म्हणजे आजची पार्टी आहे, जिची सकाळी डोकेदुखी होऊ शकते जर हप्ता चुकला तर. म्हणजे काय की आनंद लगेच मिळतो, पण एक चूक झाली की त्याचा त्रास मात्र अटळ आहे. हा मोह तात्पुरता असतो, पण त्याचे परिणाम मात्र खूप काळ टिकू शकतात. तर मग याचा अर्थ असा आहे का की बी एन पी एल वापरायचंच नाही? नाही, अजिबात नाही. पण त्याचा वापर एका स्मार्ट फायनान्शियल टूलसारखा कसा करायचा हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी ना फक्त दोन सोपे नियम लक्षात ठेवायचे. पहिला, गरज आणि मोह यातला फरक ओळखायचा. एखादी वस्तू फक्त आकर्षक वाटतेय म्हणून बी एन पी एल वापरणं टाळलं पाहिजे. स्वतःला विचारायचं, खरंच याची गरज आहे का? आणि दुसरा नियम, जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, घेतलेले पैसे नेहमी वेळेवर परत करायचे. हवं तर फोनवर रिमाइंडर लावा, काहीही करा, पण हप्त्याची तारीख चुकवायची नाही. खरं तर जर फ्रीज किंवा वॉशिंग मशीनसारखी एखादी गरजेची वस्तू नो कॉस्ट ई एम आयवर मिळत असेल आणि पैसे वेळेत भरण्याची आपली तयारी असेल, तर बी एन पी एल नक्कीच एक चांगलं साधन ठरू शकतं. तर मग शेवटी प्रश्न हाच आहे की Buy Now Pay Later हे आपल्यासाठी एक आर्थिक सोय आहे की एक नवीन प्रकारचा कर्जाचा सापळा? खरं तर हे एक साधन आहे की शस्त्र, हे पूर्णपणे ते वापरण्याच्या पद्धतीवर अवलंबून आहे. यावर विचार नक्की करायला हवा.